नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ व नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की पोलीस भरती 2020 संबंधित एक महत्त्वाची अपडेट मित्रांनो आलेली आहे आणि त्या अपडेटबाबत आपण संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण कुठली माहिती पाहणार आहोत, तर नक्की भरती होणार का? त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल 1 नोव्हेंबर 2020ची ही महत्त्वाची अपडेट आहे आणि संपूर्ण माहिती सविस्तरपणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला महत्त्व सूचना अशी आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला जी बेल आयकॉन येते तिलाही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन व कुठल्याही प्रकारचे अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाहीत. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाचं होतं की पोलीस भरती 2020 संबंधात या ठिकाणी बघा तुम्हाला विचारण्यात आले होते मित्रांनो, मला खूप प्रश्न विचारण्यात आले होते कमेंट्समध्ये की सर नक्की भरती होणार का? तर बघा नक्की भरती होणार याबाबत मित्रांनो बघा सर्वजण विद्यार्थ्यांनी विचारलं होतं की सर 2020ची नक्की भरती होणार का? तर मित्रांनो बघा, ही भरती 2019चे विद्यार्थी 2020चे विद्यार्थी असे एकत्र मिळून मित्रांनो 2 वर्षाचे जे काही रिक्त झालेल्या जागा आहेत त्या जागांची ही भरती आहे आणि ही भरती मित्रांनो निश्चितपणे 2021मध्ये या ठिकाणी सुरुवात या भरतीला होणार आहे. मित्रांनो 2020मध्ये ही भरती होणार नाही आहे, 2021मध्ये या भरतीला सुरुवात होईल. मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओतही सांगितलेलं आहे की भरती ह्या वर्षी होणार नाही आहे, भरती 2021मध्ये होणार आहे. तर बघा मित्रांनो, आत्ताचा तुमचा नोव्हेंबर आलेला आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर 2 महिने तुमच्याजवळ आहेत. तर बघा मित्रांनो, फॉर्म आल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी, नंतर त्या प्रक्रियेसाठी, फॉर्म चेकिंगसाठी अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला जवळजवळ 2-3 महिने हे जात असतात. आणि त्या कारणास्तव जर जाहिरात आली आत्ता तरीही तुम्हाला 2021 हा भरतीसाठी उजाडणार आहे. परंतु मित्रांनो तुम्ही बघितलं असेल की मराठा आरक्षणाचा निर्णय हा 4 आठवडे पुढे लांबवण्यात आलेला आहे आणि 4 आठवड्यानंतर त्यावर सुनावणी होणार असल्या कारणास्तव मित्रांनो नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी ज्यावेळेस निकाल येईल, मराठा आरक्षणाचा ज्यावेळेस निकाल येईल किंवा मग एखाद्या वेळेस पुन्हा जर तारीख वाढून मिळाली तर त्यावरही आपण मित्रांनो सांगू शकत नाही की जर तारीख वाढून मिळाली तर आपल्याला किती वेळ हा लागू शकतो जाहिरात येण्यासाठी. जर निकाल लागला तर मित्रांनो 1 महिना त्यासाठी लागू शकतो. म्हणजे जवळजवळ तुम्ही असं पकडून घ्या की डिसेंबरमध्ये जर जाहिरात आली तरी तुम्हाला जानेवारी फेब्रुवारीमध्ये तुमची भरतीला सुरुवाती होणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला सांगून देतो या ठिकाणी नक्की भरती होणार का, तर मित्रांनो भरती ही नक्की होणार आहे. मित्रांनो 2 वर्षाच्या रिक्त जागा आहेत आणि त्या भरून काढणं शासनाला आवश्यक आहे, कारण मित्रांनो कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी शासनाकडे पुरेसं मनुष्यबळ हवं आहे आणि त्यासाठी मित्रांनो जवळजवळ या ठिकाणी 12,500 पदांसाठी पोलीस भरती ही होणार आहे आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की 12,500 पदांसाठी ही पोलीस भरती मित्रांनो होणार आहे.
तर मित्रांनो मेगा भरती आहे. मेगा भरती असल्या कारणास्तव तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की सर्वांनी जोमाने तयारीला लागायचे आणि येणाऱ्या भरतीत तुम्ही नक्कीच पोलीस व्हाल अशी आशा उराशी बाळगायची आणि तशा प्रकारे तुम्ही अभ्यासही करायचा आहे आणि तशा प्रकारे तुम्हाला प्रॅक्टिसही करायची आहे. ग्राउंडची प्रॅक्टिस करा, अभ्यासाची प्रॅक्टिस करा, व्यवस्थितपणे प्रिपेअर व्हा, सर्व प्रश्नांचे तुम्हाला उत्तर देता येतील परीक्षेमध्ये, अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करा आणि त्यानंतर मित्रांनो येणाऱ्या काळात तुम्ही नक्कीच पोलीस व्हाल. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी मेगा भरती असणार आहे आणि मेगा भरतीमध्ये तुमचा चान्स हा हुकला नाही पाहिजे, यासाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण मित्रांनो बघा, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं असेल की जवळजवळ मित्रांनो बघा शासनाकडून कमीत कमी भरती ही निघत असते आणि ह्यावेळेस 12,500 पदांसाठी या ठिकाणी भरती आहे आणि ह्या भरतीत जर तुम्ही पोलीस झाल तर तुमचं मित्रांनो ते अतिशय उत्तम हे होऊन जाणार आहे तुमच्यासाठी. तर त्या कारणास्तव सांगतो मित्रांनो, एकदम जोमाने तयारीला लागायचे, जोमाने तयारी करा, व्यवस्थितपणे अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीत तुम्ही सक्सेसफुल व्हाच अशी आशा मी बाळगतो. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी तुमचा जो प्रश्न होता की नक्की भरती होणार का, तर मित्रांनो नक्की भरती ही होणार आहे. या वर्षी नाही होणार, फक्त 2021 मध्ये ही भरती होणार आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुमचे कुठलेही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला जी बेल आयकन येते तिलाही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील. तर मित्रांनो आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.